नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण बनवणार आहोत शेवयाचा उपमा. हा एकदम टेस्टी लागतो, तितकाच झटपट बनतो आणि पौष्टिकही आहे. तर चला सुरू करूया. मुलांना मॅगीच्या ऐवजी तुम्ही हा बनवून दिला तर ते आवडीने खातील, तितकाच पौष्टिकही होईल. तर त्यासाठी इथे मी घेतलेली आहे एक वाटी ही वर्मिसिली आहे, मार्केटमध्ये तुम्हाला इझिली मिळेल आणि ही गव्हाच्या पिठाची आहे पण बिना रोस्टेड आहे. तुम्ही इथे मैद्याची किंवा रोस्टेड पण घेऊ शकता किंवा जर तुमच्याकडे घरी शेवया असतील तर तुम्ही त्याचाही वापर करू शकता. त्याचसोबत एक हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, एक बटाटा आहे त्याला मी छोटे छोटे पीसेसमध्ये कट करून घेतलेला आहे, 2 टोमॅटो मी इथे बारीक कट करून घेतलेले आहेत, थोडीशी पत्तागोबी बारीक कट केलेली आहे, एक कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे आणि त्याचसोबत इथे मी घेतलेले आहे 3 टेबलस्पून शेंगदाणे. शेंगदाणे टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही ॲड करा, नसतील तर नाही घातले तरीही चालेल. आता गॅसवर एक कढाई ठेवली आणि त्यामध्ये मी 1 चमचा तेल घातलेला आहे. आता त्या तेलावर आपण आपल्या शेवया ज्या आहेत म्हणजेच वर्मिसिली ज्या आहेत त्यांना आपण भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे भाजल्यामुळे जेव्हा आपण उपमा बनवतो तेव्हा तो बिलकुल चिकट होत नाही, एकदम मोकळा होतो. तर मीडियम गॅसवर मी याला 2 मिनटं भाजून घेणार आहे. लवकर भाजतात या, जास्त वेळ लागत नाही याला भाजायला. आणि तुम्ही बघू शकता याचा थोडासा कलर चेंज होत आहे. आता आणखीन 1 मिनिटभर आपण याला भाजून घेऊया. तुम्ही या तुपावर पण भाजू शकता. तर तुम्ही बघू शकता आपल्या शेवया ज्या आहेत त्या छान भाजलेल्या आहेत. तर आता मी याला काढून घेते एका प्लेटमध्ये आणि याच कढाईमध्ये मी आता 2 टेबलस्पून तेल घालणार आहे. तेलाला छान गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मी जिरे आणि मोहरी घालते. जिरे मोहरी छान तडतडू द्यायची, म्हणजे आपली जी शेवयाचा उपमा आहे त्याचा चव खूप छान लागते. त्याचसोबत मी इथं घातलेले आहेत कच्चे शेंगदाणे. शेंगदाण्यांना तळून घ्यायचे आहे एखाद मिनिटभर. त्याचसोबत कढीपत्त्याची काही पानं ॲड करणार आहे. शेंगदाणे तळल्यानंतर आपण कढीपत्ता घातलेला आहे, म्हणजे शेंगदाणे छान कुरकुरीत झाले आहेत. आता एक हिरवी मिरची बारीक कट केलेली मी यामध्ये ॲड करते, त्याला पण छान मिक्स करून घेणार आहे. आणि आता आपण यामध्ये घालणार आहोत कांदा. कांद्याला आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे, जास्त आपल्याला याला परतवायचं नाही आहे, थोडासा सॉफ्ट करून घ्यायचा आहे कांदा. हलका गुलाबी रंगावर आल्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूया. तर कांदा मी छान परतून घेते.
कांदा परतलेला आहे, तर आता यामध्ये मी घालत आहे पत्तागोबी आणि त्याचसोबत आपण जो बटाटा कट करून ठेवलेला आहे तोही मी यामध्ये ॲड करते. बटाटा मी कट करून पाण्यामध्ये ठेवला होता, त्यामुळे तो काळा पडत नाही. आता याला छान परतून घ्यायचं आहे. आपण बटाटा कच्चा घेतलेला आहे, त्यामुळे आपल्याला याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. तर याला छान मिक्स केल्यानंतर झाकण ठेवून आपण एक 2 मिनटं वाफ काढणार आहोत. एक 2 मिनटं झालेले आहेत. आपलं बटाटा आणि पत्तागोबी छान सॉफ्ट झालेली आहे, बटाटाही छान शिजलेला आहे. आता यामध्ये मी घालणार आहे अर्धा छोटा चमचा हळद, अर्धा छोटा चमचा लाल तिखट आणि आपल्या शेवया ज्या भाजून ठेवलेल्या आहेत त्याही मी यामध्ये ॲड केलेल्या आहेत. शेवया घातल्यानंतर थोडंसं मिक्स करायचं आणि यामध्ये मी घालणार आहे 1.5 वाटी पाणी. आपण 1 वाटी शेवया घातल्या होत्या, त्यासाठी मी इथं 1.5 वाटी पाणीचा यूज केलेला आहे. पाणी बिलकुल जास्त घालू नका, जर तुम्ही जास्त घातलं तर शेवयाचा जो उपमा आहे तो खूप चिकट होतो, मोकळा होत नाही. तर पाणी घातल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत मीठ चवीनुसार. मिक्स करून घेऊया आणि यावर झाकण ठेवून आपण याला एक 3 ते 4 मिनटं शिजवून घेऊया. एक 3 ते 4 मिनटं झाले तर आपल्या शेवया ज्या आहेत त्या बऱ्यापैकी शिजलेल्या आहेत. आता यामध्ये मी घालणार आहे टोमॅटो. टोमॅटो मी लास्टला घातला आहे, त्यामुळे थोडासा क्रंची राहतो, जास्त सॉफ्ट होत नाही आणि जास्त मॅश होत नाही टोमॅटो. तर टोमॅटो घातलेला आहे मी. आता परत 1 मिनिटसाठी झाकण ठेवूया. 1 मिनिट झालेला आहे आणि आपला टोमॅटोही छान सॉफ्ट झालेला आहे, शेवयाही छान शिजलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती मस्त मोकळा मोकळा झालेला आहे आपला शेवयाचा उपमा आणि तितकाच पौष्टिक आहे. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीच्या भाज्या ॲड करू शकता, जे तुमच्या भाज्या मुलं खात नाहीत त्याही तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आणि पहा किती सुंदर झालेला आहे. मॅगीपेक्षा टेस्टी लागतो, तितकाच पौष्टिकही आहे आणि झटपट बनणार आहे. तुम्हाला मधल्या वेळेत तुम्ही मुलांना हा बनवून देऊ शकता किंवा तुम्ही टिफिनलाही देऊ शकता, नाश्त्यासाठी देऊ शकता. एकदम चविष्ट आणि झटपट पौष्टिक असा आपला नाश्ता तयार आहे. नक्की करून बघा, खूप सोपी पद्धत आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीसोबत.